नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. 2025चं अंदाजपत्रक 1 फेब्रुवारी 2025 रोजी सादर होणार आहे. त्यामध्ये TDSचे जे काही विविध 7 ते 10 दर आहेत, त्यामध्ये काही तर्कसंगतीकरण होणार आहे का, रॅशनलायझेशन होणार आहे का, याबद्दल चर्चा चर्चा सुरू आहे. त्यानिमित्तानं हा व्हिडिओ. TDSद्वारे करसंकलन हे ज्यावेळी करदात्यास उत्पन्न प्राप्त होईल त्यातील काही भाग हा प्राप्तिकराचाच असल्याने स्रोतातूनच सदर कर रक्कम जमा केल्यास योग्य करवसुली होऊ शकते. या पे व्हाईल you earn या तत्वावर पूर्वी उद्गम कर संकलनाची दिशा केंद्र सरकारने ठरवली होती. प्रत्यक्ष करसंकलनाच्या 50 टक्क्याहून अधिक करसंकलन या मार्गाने होत असल्यामुळं या प्रकाराला, या जमा करण्याच्या राशीला विशेष महत्त्व आहे. यात सरलीकरण होणे फार काळाची गरज आहे. अनेक करदात्यांना त्यांच्या उत्पन्नापेक्षा करकपात अधिक झाल्याने रिफंडसाठी अनुपालनाचा मार्ग चोखाळावा लागतो आणि लागत आहे. सध्या स्रोतावर कर कपात असणारे 1%, 0.1%, 1%, 2%, 5%, 10%, 20%, 30% असे 7 ते 10 दर आहेत. सामान्य करदात्यास असे दर किचकट वाटतात. तशात हे दर कोणत्याही तर्कावर आधारित नाही आणि त्यामुळं त्याच्यात सुटसुटीतपणा येणं काळाची गरज आहे. कायदा सुलभीकरणाच्या प्रक्रियेत एक किंवा दोन TDS दर असावेत अशी अपेक्षा आहे. या व्यतिरिक्त करकपात करण्यासाठी प्रत्येक कलमाखाली किमान उत्पन्न करमर्यादा ठरवण्यात आली आहे. त्याचे पण निकष ठरवून शक्यतो एक किंवा दोन मर्यादा ठरवाव्यात अशी केंद्र सरकारकडनं अपेक्षा आहे. गेल्या अर्थसंकल्पात काही दर काही बाबतीत कमी करण्यात आलेले आहेत. यातच TDSच्या कोणत्या तरी एका दराच्या दिशेने वाटचाल सुरू झाली आहे हे मात्र लक्षात येते. नवीन तीन चार बदल जे झाले आहेत ते पुढील प्रमाणे. पहिला बदल आहे आयुर्विमा पॉलिसीच्या संदर्भातील पेमेंट करण्यासंदर्भात. कलम 194 DAच्या तरतुदीनुसार रहिवाशांना आयुर्विमा पॉलिसीच्या रकमेत बोनसच्या मार्गाने वाटप केलेली रक्कम सोडून कलम 10(10D) अंतर्गत करमुक्त नसणारी रक्कम जर समाविष्ट झाली असेल तर त्याच्या देयकाच्या वेळी आता 1 ऑक्टोबर 24पासून करकपात 5 टक्क्याऐवजी 2 टक्क्यापर्यंत कमी करण्यात आली आहे. सदर रक्कम एकतर प्राप्तकर्त्याच्या खात्यात जमा करून दिली जाते किंवा त्याच्या देयकाच्या आधारे रोखीने धनादेश, डिमांड ड्राफ्ट इत्यादी जारी करून दिली जाते. दुसरा महत्त्वाचा बदल लॉटरी कमिशनच्या संदर्भात आहे.
1 ऑक्टोबर 1991 रोजी किंवा त्यानंतर जी व्यक्ती लॉटरी तिकिटाची साठवण, वितरण, खरेदी आणि विक्री करीत आहे किंवा करीत होती, अशा लॉटरी तिकिटाच्या विक्रीवर कमिशन, मोबदला किंवा बक्षिसीद्वारे मिळणारे उत्पन्न जर 15,000 रुपयापेक्षा अधिक असेल तर सदर रक्कम अदा करणाऱ्याने 1 ऑक्टोबर 24 पासून आता करकपात 5% ऐवजी 2% कमी करण्यात आलेली आहे. सदर रक्कम एकतर प्राप्तकर्त्याच्या खात्यात जमा करून दिली जाते किंवा त्याच्या देयकाच्या आधारे रोखीने, धनादेश, डिमांड ड्राफ्ट इत्यादीद्वारे जारी करून दिली जाते. असे कोणतेही कमिशन देणाऱ्या करदात्याने करकपात केली पाहिजे असे बंधन आहे. तिसरा महत्त्वाचा बदल, कमिशन किंवा ब्रोकरेजचे पेमेंट कोणत्याही करदात्याने म्हणजे व्यक्ती किंवा हिंदू अविभक्त कुटुंब पद्धती सोडून 1 जून 2001 रोजी किंवा त्यानंतर रहिवाशास कमिशन, विमा कमिशन सोडून किंवा दलालीद्वारे पैसे देणार असेल व अशा उत्पन्नाचे पैसे प्राप्तकर्त्याच्या खात्यात किंवा रोखीने किंवा धनादेश किंवा डिमांड ड्राफ्ट करून जारी करून देत असेल तर प्राप्तिकर कायद्याच्या कलम 194 H अंतर्गत होणारी करकपात आता 1 ऑक्टोबर 2024 पासून 5% ऐवजी 2% करण्यात आलेली आहे. चौथा महत्त्वाचा बदल विमा कमिशनच्या पेमेंट संदर्भात आहे. विमा व्यवसाय मिळवण्यासाठी वा वृद्धिंगत करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. यात व्यवसाय सतत कार्यरत ठेवणे, पॉलिसीचे पुनर्जीवन करणे, नूतनीकरण करणे आदींचा समावेश आहे. असे व्यवसाय कार्य करण्याच्या बदल्यात कोणत्याही रहिवासी व्यक्तीला त्याला द्यायचा मोबदला किंवा मेहनताना हे कमिशन वा इतर रूपाने दिले जाते. सदर रक्कम जर प्राप्तकर्त्याच्या खात्यात जमा करून दिली असेल किंवा देयकाच्या आधारे रोखीने, धनादेश, डिमांड ड्राफ्टद्वारे जारी करून दिली असेल तर असे कोणतेही कमिशन देणाऱ्या करदात्याने कंपनी सोडून त्यावर आता 194D अंतर्गत 5% दराने 1 एप्रिल 2024 पासून 2% दराने करकपात करणं आता आवश्यक होणार आहे. हा माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.